तू मामा बघत बसले, मामा बघत बसले. तू मामा बघत बसले. काय कशी आहे? काय कसला लाईव्ह घेत्या?
या मित्रांनो पटापट लाईव्ह वरती. शुभ संध्याकाळ. <coughs> भूल न जानो, भूल न जानो, भूल न जाना ओ. कमेंट करा पटापट. लाईक करा लाईव्हला पटापट. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, कमेंट करा पटापट. भूल न जाना ओ यूट्यूब फॅमिली. परदेसी परदेसी जाना. अरे रे रे.
हेलो, नमस्ते नमस्ते भाई, नमस्ते, कैसे हो भैया? बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में। Thank you भाई, thank you. Channel पे नए हो तो सब्सक्राइब कीजिए भैया, लाइव को लाइक करें. हेलो, सलाम वालेकुम भाई. Thank you, thank you, thank you. मैं ठीक हूँ भैया, सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को, लाइव को लाइक करें भैया. हो भैया. भाई, आप कहाँ से हो? Thank you, thank you. कैसे हो भैया? चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कीजिए भैया, लाइव को लाइक करें. Thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you भैया, thank you. मुंबईचे. Thank you. मैं दुबई से, मैं नंटूर मौजूद एडिट्स. तो सब्सक्राइब कीजिए भैया हमारे चैनल को. एडिट्स. तुम दोनों उर्दू भाषा में बात करते हो तो मुझे समझ में नहीं आती भैया. आप हिंदी में भी बात कर सकते हो. कोई नहीं भैया, थोड़ा सा प्रॉब्लम हुआ था, बचपन से थोड़ा प्रॉब्लम है. भाई किधर हो? तो दुबई में है, दुबई में बोलता है वो. तो मिजान खाई भैया, हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए भैया और आपका भी स्वागत है हमारे यूट्यूब फैमिली में. लाइक करो लाइव को, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार साहिल, नमस्कार. मैं जालना, महाराष्ट्र से. काय म्हणतो साहिल?
हो, जेवण झालं ना बाबा. नाही भाऊ. <laughs> आताच नाही झाला का? जेवण नाही केला तुम्ही? नाही भाऊ, नाही नाही. जेवण झालं ना, सॉरी, जेवण झालं भाऊ. चहा पाणी झाला का तुमचा? चहा पाणी झाला मिजान भैया? नाही. हा, ते ताक होतं भाऊ. अरे धन्यवाद जय भैया. हा भाई, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. हॅलो हॅलो भैया, स्वागत आहे सर्वांचं लाईव्ह वरती. <coughs> हो का? हो का? तुम्हाला काय मुंबईला नारियल पाणी, प्रत्येकाच्या घरापाशी नारियलाची झाडे भाऊ, मुंबई अलिबाग तिकडे. हो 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 हो. नमस्कार नमस्कार. नमस्ते अक्षय दादा, पोहोचले का अक्षय दादा? मी ठीक आहे भाऊ. पोहोचले का अक्षय भाऊ? साहिल भाऊ, अक्षय भाऊ, जय भाऊ, मिजान भाऊ, सगळ्यांचं स्वागत आहे. अक्षय भाऊ, पोहोचले का तुम्ही? अरे बापरे, लग्न उद्याच आहे का आजचं आहे ते?
हे मामा पाहिजे काय करतो तो? मामा नाही काय? मामा कुठे मामा? ये इथे मामा.
बाबो, बापरे बापा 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 बापा. मग चांगलं
काही नाही पोरगं हो.
8-10 तासाचा रस्ता आहे मग चांगला आणखीन. बापरे बाप. बर बर, तुम्ही पोहोचतात पोहोचतात तुम्ही. हास रे, मीच आपले एका गावाचे असतो ना आपण, मी आलो असतो तुमच्या बरोबर मस्त गप्पा मारायला, मस्त सोबती आलो असतो तुमच्या. बाबो, ते तर आहे भाऊ. सोबती कोणी का जोडीला? मस्त गाणे वाजवत जायचे. लय बोर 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 बोर. एखाद्या ठिकाणी स्टॉप घ्यायचा दादा थोडा.
<laughs> इथं फक्त लाईक एकच दिसते आहे मित्रांनो. तिकडे जास्त लाईक दिसतात, इकडे एकच दिसतात. काय हो दादा, आमचे तर पैसे डायरेक्ट लाडक्या बहिणीला वळवले बो. धन्यवाद. हो का? सर्वांना व्हिडिओ शेअर करा आपला आणि सर्वांना चॅनल सबस्क्राईब करायला लावा आपले. सर्व आपले मित्रमंडळीच आहे. <clears throat> छत्रपती शिवराय. काय लोक आहे राव. लोकांना खरा यार अन्याय नाही करायला पाहिजे. तुम्ही निधी द्यायचा तर आमच्या अपंगांचा पहिला द्यायचा असता राव. कारण की ना काही काही गोळ्या औषधी वाचून वंचित राहतात लोक. हा, मग तेच ना. सर्वांना आपले चॅनल सबस्क्राईब करायला लावा भाऊ आणि <laughs> सर्वांना आपल्यामध्ये पण सामील करून घ्या अक्षय दादा. हो बाबा, ते खरं आहे.
क्या सूरत तूने बनाई.
या आपले चौघा मी आपल्या तीन चार मित्रांना पण सामील करून घ्या दादा आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये. Thank you दादा, thank you.
Jacqueline Fernandez. बस. काही नाही. हो दादा, निवांत आहे.
बस बाई. इथं बस. हा. दही दही कर. इकडे ये बघ. भैया, भैया, तो आला रे. वा वा. भैया. भैया, जागा मार बरं.
ओके दादा. 10 वाजता तुम्ही आरामशीर जातात रातच्या 10 वाजेपर्यंत.
अश्विनी, बाय का इकडं?
क्या मैं कहूँ, क्यों हुआ है इसको दर्द मेरे है दर्द इसको, दर्द इसको, इसको दिल में मेरे है दर्द इसको. ओ हसीना है नीलम परी, कर गई कैसे जादू परी.
सर्वांना भेटूया, मी व्हिडिओ बनवतो एक. सर्वांना बाय बाय.
पोरगं जाईल भाऊ जायला तिकडं.